काय सांगाल आज तुम्ही सरपंच संघटनेच्या वतीने पाठिंबा दिलाय जाहीर उपोषणाला मोजे तांदळा तालुका गेवरा जिल्हा बीड येथे अजय पाटील साळुंके हे उपोषणासाठी बसले आहेत आज सात दिवस झाले त्यांनी अन्न आणि पाण्याचा त्याग केलेला आहे त्यांच्या जीवाला धोका आहे त्यांच्या किडनीवर सूज आहे आमदार खासदार आणि कलेक्टर का झोपले आहेत का यांना दिसत नाही का ज्यावेळेस इलेक्शन लागते त्यावेळेस शेतकऱ्याच्या नावाने मोठमोठ्या घोषणा केल्या जातात शेतकऱ्याच्या मताचा फक्त वापर केला जातो आणि आज हा माणूस शेतकऱ्याच्या हितासाठी उपोषणाला बसलाय या माणसाच्या मागण्या शेतकऱ्याच्या हिताच्या आपल्या जायकवाडी धरणाचं चा एकशे चाळीस गावांना इथे मिळावं भगवानगाड्याच्या पायथ्याला ते पाणी आणून दोनशे बावीस हवेला कालवा बनाव अशी त्यांची इच्छा आहे त्यांनी कमीत कमी, -कमी दोन एकशे चाळीसच नाही तर तीनशे ते साडेतीनशे गावाचा फायदा होईल पाणी हा शेतकऱ्याचा जीव आहे त्यानंतर स्वामीनाथन आयोग त्याप्रमाणे पटीने शेतकऱ्याला हमीभाव दिला पाहिजे शेतकरी आमची जी सरपंच उपसरपंच सर्पन्छ संघटना महाराष्ट्राचे मुंबई यांचा पाठीसाहेबांना आणि या लढ्यांना पूर्ण पाठिंबा आहे दोन दिवसात जर शासनाने निर्णय घेतला नाही तर आमची संघटना गावगाव आणि जिल्ह्यामध्ये आमदार खासदाराला बाहेर निघून देणार नाही आणि कलेक्टरच्या ऑफिसला घेरा घातल्याशिवाय राहणार नाही म्हणून माझी कळकळीची विनंती की शासनाने या आंदोलनाकडे लक्ष द्यावं आणि ताबडतोब निर्णय घ्यावा अशी माझी कळकळीची विनंती सगळ्या संघटने कारण दोन न्यूजवाले आलेले आहेत तरी आपल्याला पैठण घेण्यासाठी देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका